हो.
हां, हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
<chuckles> बोला, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
हां, मी मला ना अनुभव शेअर करायचा. मी ना भगत ताईंकडनं ना सेवा घेतलेली. मागच्या वेळेस बघा तुमच्याकडनं मी नंबर घेतलेला ताईंचा.
हो, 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 हो.
हां, तर त्यांनी जॉब मुलाच्या जॉबसाठी त्यांनी अकरा वेळा तारक मंत्र आणि घोराष्टक धोरण स्तोत्र अकरा वेळाची सेवा दिलेली आहे.
अच्छा, अच्छा.
हां, आणि तीनच दिवस झाले हो मी सेवा चालू केली आणि तारक मंत्र म्हणत असताना ना मला तांब्या फिरत होता.
हो. हं. अरे वाह! मग त्याचा व्हिडिओ काढलाय का?
नाही ना ताई, मी कसं म्हणजे नंतर मी किती मलाच समजलं नाही मी किती वेळा म्हणजे हे केलंय ते तारक मंत्र.
हां.
पण ते असं पूर्ण असं उमटलं, पण त्यांनी असं आता त्यांचा माझा फोन चालू असतो ना, एक त्यांनी ते सांगितलेलं आहे ना ते हात कापलेल्यांचं, त्यामुळे मी लगेच पंधरा वीस मिनिटात हात उचलला लगेच.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हं. हां, हां. अच्छा, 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 अच्छा.
म्हणजे तो मला अनुभव हा अनुभव आला.
हां, हां, हां. <chuckles> किती छान ना.
हां हां हां
होईल लवकर मुलाचं काम होईल.
हां, हेच छोटासा अनुभव होता. आणि मध्ये मी तुम्हाला फोन केलेला पण तुम्ही फोनच नाही उचलला.
हां.
आज पण ताईंचा आणि माझा फोन झाला, जवळजवळ एक तासभर बोलत होतो.
अच्छा.
म्हणलं बघू आज मी करते, ताईंनी जर उचलला फोन तर म्हणलं मी लगेच अनुभव शेअर करते.
बापरे, बापरे! हां, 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 हां. नाही, नाही. खूप छान होणारच ताई आणि ते पण कंप्लीट होईल लवकर. कारण आत्ताच दिली आहे ना सेवा.
हां हां. नाही, किती आठ पंधरा दिवस झाले दिलेली आणि सेवा दिल दिल्यावर हा चा आठ दिवस झाले ना तर लगेच त्याला समोरून डॉक्युमेंट्स वगैरे मागवले ते त्यांनी की घेऊन ये.
हां, ठीक आहे ना. काय म्हणता? अरे वाह!
हो, लगेचच गेला टाटा पॉवरमध्ये लगेचच त्याला म्हणजे म्हणजे अजून ते बोलले दोन तीन दिवसात फोन करेल म्हणून, पण डॉक्युमेंट्स सगळे देऊन आलाय तो तिथे.
वाह, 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 वाह! अच्छा, अच्छा. हां, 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 हां. मी शेअर करते हां ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.